नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada YouTube चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभाव.
आज दिनांक 27 मे 2025. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. शेतमाल गहू जाते 2189 या ठिकाणी आवक 35 क्विंटलची, कमीत कमी 2400 सरसंद्र 2400 रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी आवक 28 क्विंटल, कमीत कमी 2100 सरसंद्र 2150, जास्तीत जास्त 2201 रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल आवक 122 क्विंटल, कमीत कमी 4250 सरसंद्र 4895, जास्तीत जास्त 5540 रुपये क्विंटल जाते लाल. शेतमाल तूर जाते लाल आवक 72 क्विंटल, कमीत कमी 6262 सरसंद्र 6453, जास्तीत जास्त 6644 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते पांढरा आवक 182 क्विंटल, कमीत कमी 6280 सरसंद्र 6564, जास्तीत जास्त 6848 रुपये क्विंटल. शेतमाल उडीद आवक 64 क्विंटल, कमीत कमी 6200 सरसंद्र 6400, जास्तीत जास्त 6500 रुपये क्विंटल. शेतमाल चिंच आवक 7 क्विंटल, कमीत कमी 10,000 सरसंद्र 11,050, जास्तीत जास्त 12,100 रुपये क्विंटल. शेतमाल मका आवक 4 क्विंटल, कमीत कमी 2291 सरसंद्र 2291, जास्तीत जास्त 2291 रुपये क्विंटल जाते लोकल. भुईमुग शेंग सुकी आवक 97 क्विंटल, कमीत कमी 4200 सरसंद्र 4897, जास्तीत जास्त 5725 रुपये क्विंटल. शेतमाल करडई जात नंबर 1 आवक 15 क्विंटल, कमीत कमी 7001 सरसंद्र 7110, जास्तीत जास्त 7220 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी.